मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही. वेदांत वाक्येषु सदा रमंतो भिक्षान मात्रेन चतुष्टी म्हणता, अशोक कवंत करुणे कवंता कौपीनवंता खलु भाग्यवंता, मूलंतरो केवल माश्रयंता पाणी द्वय भोक्तृ मंत्रयंता, कंथामपि मीव कृष्णयंता कौपीनवंता खलु भाग्यवंता. दिशा हेच ज्याचं वस्त्र आहे, आकाश हे ज्यांचं पांघरून आहे, भाकर खाण्यासाठी पात्र नाही तर हात हे ज्यांचं पात्र आहे, जे नेहमी वेदांत वाक्याचा जीवनामध्ये स्वीकार करतायत आणि देहामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत जे पाप पुण्याचा विचार करतायत, मला असं वाटतं ते या जगातले श्रीमंत आहेत. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
एका मिनिटामध्ये पाप पुण्याची व्याख्या सांगतो. अरे आध्यात्मिक ज्ञानाची पाप पुण्य व्याख्या सांगण्यापेक्षा तुमच्या प्रपंचातलीच सांगतो. स्वतःच्या आई बापाची सेवा देहामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत करणं याचं नाव पुण्य, आणि स्वतःच्या आई बापाला डोळ्यात देखत एखाद्या वृद्धाश्रमामध्ये नेऊन ठेवणं याचं नाव. अरे जे माणसं स्वतःच्या आई बापाची किंमत करत नाही, जी माणसं स्वतःच्या आई बापाची सेवा करत नाही, ती माणसं धर्माची काय सेवा करणार आहेत? जी माणसं स्वतःच्या रक्ताला विसरतायत ती माणसं माझ्या वारकरी संप्रदायाची काय सेवा करणार आहेत? जी माणसं स्वतःच्या रक्ताबरोबर गद्दारी करतायत ती महाराष्ट्राच्या सोबत काय प्रामाणिकपणा ठेवणार आहे? कधीतरी विचार करा दादा. अर्थातच महिला मंडळ यांना एक प्रश्न विचारायचा, मी तुम्हाला दोन प्रश्न विचारलेत, पण आता माझ्यासमोर जे बसलेले सगळे भाविक आहेत आणि विशेष ज्यांची सौभाग्यवती आणि आई, वाक्य नीट ऐका, ज्यांची सौभाग्यवती आणि आई माझ आज माझ्या कीर्तनामध्ये असेल त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचे. प्रश्न नीट ऐका. कल्पना करा, समोरच्या घराला आग लागली, त्या आग लागलेल्या घरामध्ये तुमची सौभाग्यवती आणि आई आहे. त्या आग लागलेल्या घरातून एका वेळी तुम्हाला एकाच व्यक्तीला वाचवता येते. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, त्या आग लागलेल्या घरातून तुम्ही आईला वाचवसाल का बाईला?
आईला,
प्रश्न लक्षात आला नाही का तुमच्या? आलाय महिला मंडळ, पण सोंग घेतलंय यांनी. पुन्हा एकदा ऐका, नाही तुम्ही थांबा, मला यांचं उत्तर घेऊ द्या. प्रश्न पुन्हा एकदा रिपीट करतो, प्रश्न नीट ऐका. समोरच्या घराला आग लागली, त्या आग लागल्या घरामध्ये तुमची सौभाग्यवती आणि आई आहे. त्या आग लागलेल्या घरातून जर तुम्ही आईला वाचवलं तर बाई मरते, बाईला वाचवलं तर आई मरते. मग अशा अवस्थेमध्ये तुम्ही आईला वाचवसाल का बाईला?
बाईला.
अवघड प्रश्न आहे बापा. हॅलो.
महिला मंडळ, मला माहित आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकत नाही, याचं कारण तुम्हा सगळ्यांना आता भीती आहे.
तुम्हाला माहित आहे, जर आता या मंडपामध्ये जर या प्रश्नाचं उत्तर द्यावं तर घरी गेल्याच्यानंतर भाकरीची पंचाई. मी काही भांडणं लावायला आलो नाही बरं का इथे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
समोरच्या घराला आग लागली, त्या आग लागल्या घरामध्ये तुमची सौभाग्यवती आणि आई आहे. एका वेळी एकाच व्यक्तीला जर तुम्हाला वाचवता येत असेल तर वाचवायचे कुणाला? त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी कीर्तनातून घेऊन जा. एखाद्या वेळेला त्या आग लागल्या घरामध्ये बाई मेली तरी चालेल, या जगामध्ये बाई तुम्हाला दुसरी भेटेल, पण या जगामध्ये सज्जनांनो आईसारखं पात्र तुम्हाला कधी भेटणार नाही.
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ।
पगले पगले बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ.
माँ से बढ़कर कोई नहीं, हे माँ, हे माँ, माँ।
माँ से बढ़कर कोई नहीं है.
माँ से बढ़कर,
थोडा विको द्या. माँ ए माँ आ माँ
माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ,
माँ से बढ़कर है माँ, सबसे बड़ी है माँ, ओ है माँ.
हे माँ।